आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास बस्तोडा जंक्शनवरील लोखंडी झाकण प्रवाशांसाठी गंभीर धोका निर्माण करत आहे अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे हे आता आम्ही पहिलं जाई जी बसतो ये एक केजर की नाही बस होता तुम्ही यांना जाई ह की नाही आयडिया तुमचं ॲक्च्युली हे माझा नॉट द ओन्ली हे एकूत ना मी खूप आवडली आणि म्हणजे झालं किती मला ह्यांना मला वाच मे ते काय खरंच पुस्तक लागणार कोण नेलो का मा वरपाच्या पहिली आता हे आता कोणी पोव्हा जबाबदार कोण पीडब्ल्यू डीचं कोण इंजिनियर आहे पहिली खबर हा खूप हे केले काढले उद्योग पण तिथे

ійा फ्टेत् गरिट गरिट्सा ख़ा भिता कालकान चुखा � loayak पड़ा शी Noamս लupi� tach Geniusous because it is of due mayonnaise. इससे एक बयाने दे एक से वऍपा मैचे Kepalamay landsi पारे मे Terima kasih telah menonton! नला एक जाळी बसलेली असा ती जाळी बसून ते उदिक जे पास अंडरपास रोडाचे जाळी बसवली आणि जाळी नो खच्या क्वालिटीची बसवली खबर ना ती जाळी बँड झाली जाळी बँड झाल्या उपरात ते उदक वरपे आंच्यानी कम्प्लीट पॅक केलेली आता आणि जाळी बँड झालेली त्या सपोर्टिंग त्यांच्या माती घातली आता पाऊस पडतो एक बीच फुडल्या फ्यात सुद्धा असलेलं उदके येतले ते जाय रस्त्या वेळ वाचपास पिढी इंजिनिरांच्या तक्रारी आता पण जे ने जे बसतात जी जाळी जी बसलेली असतात ती बऱ्या क्वालिटीची किती लावून बस हे अमक्या दर्जाची जाळी हांगासून कितले टन गाडयो वयता दहा टन वीस टन पंचवीस टन शंभर टन कितले टन तरी गाडयो वयतात त्यानं तुमचा डिझाईन कसं असा जाळ्यांचं बरो जाय न्ही पण इंजिनियर जे असे पिल्लू पिढी बसलेले असा त्यांना महिन्याच्या महिन्यात पगार मिळतात टाईम टू टाइम पगार मिळतात पण त्यांना जो एस्टिमेट जे करता ते बरो वडा एस्टिमेट करता एक लाखाची जे वस्तू घालपाची आता ते किती करतात पन्नास हजारान काम करतात आणि एक लाखाची वस्तू ते दाखवतात पण हे इंजिनियर इंजिनियरच त्याचा जबाबदार असा गोव्हर्मेंटाकडल्या तुम्ही पैसे घेता टैक्स कर खूप पैसे दिवसा नजरेन जे येते हे परत परत मोडा किती लागून हे जी कोटेशनची रेट बरी असता पांच लाख असं दहा लाख अस ती दहा लाखाची वस्तू जे घालतो असता दहा लाखाची घालणार ते चार लाखाची घालता स लाख वाटून घालतात म्हणून आज प्रत्येक जाग्याचे डेव्हलपमेंट जे करता सरकार भीत इंजिनियरचा वाटो कितला असता मिनिस्टरचा वाटो कितला असता आणि कोणाचा वाटो किती कॉन्ट्रेक्टरचा फायदो फायदा जाय नी कॉन्ट्रेक्टर आणि इंजिनियर आणि मिनिस्टर हे कंप्लीट सेटिंग झालेले असतात लागून ती कामाची कॉलिटी दिवपाची गरज ना जो म्हणता नी ह्या गोष्टी लागून दहा लाखाची वस्तू पाच लाखांत घालता आणि पाच लाख वाटून घालता शांतीनगर येथे दुहेरी ट्रेकिंगचे काम सुरू असताना जेसीबी वर दरड कोसळला या घटनेमुळे कठड्यावर असलेल्या घरांना धोका निर्माण झाल्यानं ना। नागरिकांना स्थलांतर करण्याची विनंती नगरसेवक श्रद्धा महाले यांनी केली जसे जसे ते अंगासर जे रेजिडेन्शियल एरियाकडे पावं दिले नो तसे रेल्वेवाल्यांनी अंगासर जिथली असा पण त्यांना सांगलेले की तुम्ही मासे या साईटीन असा पण ते खालीच दवरा लास्ट एक महिन्या पहिली सुद्धा जितले ह्या लेनी आय तितलं सगळ्यांनी सांगलेले की तुम्ही वेकेट करा किंवा ते ॲक्च्युली सगळी रेल्वेच्या झोननूच पडतात पण ही जी सारखी कडेक त्यांना सांगलेले खाली कर एक लास्ट विकान किती झालं लास्ट विकान थोड्याशा घरांनी जमनीक असे क्रॅक येशे झाले सो परत एक चार दीस पहिली परत सगळ्यांक भोवून रेल्वेवाल्यांनी सांगले की तुम्ही खालीच दौरा कोण काय दौरी नका काल आमचे एम एल ए दाजी साळकर आणि आम्ही काल परत इन्स्पेक्शन केले काल आम्ही लायनीन सगळ्यांक रिक्वेस्ट केला की हांसून ते स्टेच मेन जितली घरं शक्य शक्यतो थंयसर कोणी रावचे न्हू रेल्वेवाल्यांनी आमकां खूप सपोर्ट केला इवन तेंच्यांनी कोण रेंटात रावता तेंकां सांगला की हा जाल्यार आमी पे करता पण तुम्ही खरी कडेन रावा अशें म्हणून कित्याक कोणाच्या जिवाक त्रास करपाचो ना काम हे आणि एक वरस तरी असे चलतलेच पण कोणाक त्रास जाय नास्तना हा रेल्वेवाल्यांकडे सुद्धा मागतं की त्यांच्यानी लोकांक सांभाळून लोकांची घरां सांभाळून जाता तितले काम करचे ही ही सामकी तुम्ही पहिला सामकी ते हेजीक तेव्हा असा आता थोडी घरां भितुरली तीन चार घरं असतात ती वचपाचीच असली त्यांना पहिली एक वरस पहिलीच सांगला की ती घरा घरांतली असे म्हणून की कि ती सामकीच त्यांच्या एरियेन पडतात रेल्वेवाल्यांनी खूपशी घरांची सेवू केला म्हणजे म्हाका जागो त्यांच्यानी हे करून रेड्यूस करून खुपशा घरां एक्स्ट्रा स्पेस दोरून त्यांना लोकांना प्रयत्न केला तर घरां म्हटलं ही ऑलरेडी क्रॅक केलेले लास्ट विकान त्यां सांगलेले की तुम्ही खाली करा म्हणून त्याच घरांचे भिंती तितल कोसळ्या घरा अख्खी कोणाचेच कोसळू ना त्यांना आयडिया असली पहिली की हे जाऊन म्हणून लोकांनी आणि घरां कोण नसलाय बी सगळ्यांनी घरा खाली केलेली